इचलकरंजीचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी आजी माझी लोकप्रतिनिधी ठोस भूमिका घेतलेली नाही त्याचबरोबर नेते मंडळींनी केवळ आश्वासनांशिवाय काहीच केलेलं नाही त्यामुळे शुद्ध व मुबलक पाहण्यासाठी पाणी चळवळीतील सामाजिक कार्यकर्ते रमेश पाटील यांना खासदारकीची निवडणूक लढवण्यासाठी उभे करणार असल्याची माहिती इचलकरंजीच्या लेखी महिला नारी शक्ती यांच्या वतीने पत्रकार बैठकीत दिली त्या म्हणाल्या प्रदीर्घ काळापासून इच्चलकरंजीकरांना शुद्ध व मुबलक पाण्यासाठी झगडावे लागत आहे त्यासाठी प्रसंगी आमरण उपोषण आंदोलने करण्यात आली परंतु कोणीच नेते मंडळी या प्रश्नांची गांभीर्याने दखल घेत नसल्याचे दिसून येते सध्या सोळकूड पाणी योजनेसाठी आंदोलन छेडले जात आहे त्यामध्ये रमेश पाटील यांनी पाण्यासाठी एक दिवसीय उपोषण तसे केले तसेच सावित्रीचे लेखी संघटनेच्या वतीने महिलांनी केलेल्या आमरण उपोषणाची दखल घेत मंत्रिमंडळात बैठक झाली पण अद्यापही ठोस निर्णय झालेला नाही महानगरपालिका वर्षातून अवधे नव्वद दिवस पाणी पुरवते परंतु बिल मात्र तीनशे पासष्ट दिवसांचे घेते या महत्त्वाच्या नागरिक प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी म्हणून तळमळ असणाऱ्या रमेश पाटील यांना लोकसभा निवडणुकीत सर्व इचलकरंजीकरांना पाठबळ देऊन पाणी प्रश्न सोडवण्यासाठी सहकार्य करावे असे आव्हान विद्या जाधव रतन कवडे जयश्री जाधव राजश्री जाधव वैशाली जाधव पद्मावती मोरे व सुषमा साळुंके यांनी केले आहे रणनीती न्यूज चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट